मंडणगड तालुक्यातील पोषण आहाराचं कडधान्य गेले 4 महिने पुरवण्यात आले नाही, परंतु शाळा तसेच प्राथमिक शाळेतील शिक्षक यांनी अधिकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे उसनवार पद्धतीने कडधान्य घेऊन विद्यार्थ्यांना पोषण आहार पुरवलेला आहे. मग 4 महिने पोषण आहार का आला नाही, हा नागरिकांना तसेच पालकवर्गाला मोठा प्रश्न पडलेला आहे. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय मंडणगड या ठिकाणी आहोत. या ठिकाणी गेले 4 महिने जो पोषण आहार दिला जातो मुलांना तो मिळालेला नाही आहे. या ठिकाणी एकूण पोषण आहार घेणारी मुलं 343 आहेत, 5वी ते 8वीमध्ये शिकणारी. त्यांना तांदूळ, मसूर डाळ, हरभरा, चवळी हे पोषण आहार दिलं जातं. तसंच महिन्यातून 4 वेळा केळी, अंडी, गूळ, शेंगदाणे असे पदार्थ दिले जातात. परंतु ठेकेदाराने गेले 4 महिने या ठिकाणी पोषण आहार पोच केलेला नाही. गेले 2 दिवसात 2 दिवस झालेले आहे पोषण आहार त्यांना देण्यात आलेला आहे, परंतु 4 महिन्याचा एकदम आलेला आहे. या ठिकाणी शिक्षण अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की उसनवार घ्या, म्हणजे उसनवार घ्या हा नवीन GR कुठल्या नवीन प्रकारचा आलेला आहे का, हा प्रश्न पालकवर्गाला पडलेला आहे. मंडणगड तालुक्यातील मराठी शाळा तसेच हायस्कूलचे विद्यार्थी गेले 4 महिन्यापासून पोषण आहारापासून वंचित आहेत. तालुक्यातून उसनवार पद्धतीने सामान घेऊन विद्यार्थ्यांना पोषण आहार पुरवला जात आहे. मग यामागे उसनवार पद्धत म्हणजे काय, हा मोठा प्रश्न पालकवर्गाला पडलेला आहे. परंतु उसनवार पद्धतीने पोषण आहार पुरवला तरी 4 महिने तालुक्यात धान्याचा पुरवठा का करण्यात आला नाही? मंडणगड तालुक्यामध्ये एकूण 148 प्राथमिक शाळा आहेत, तसेच 28 हायस्कूल आहेत. यामध्ये हजारोच्या संख्येने मुलं शिक्षण घेत आहेत. शाळांमार्फत लाखो रुपये खर्च करून विद्यार्थ्यांना वेळेवर पोषण आहार मिळत नसेल तर याला जबाबदार ठेकेदार की संबंधित अधिकारी? 4 महिने पोषण आहार का आला नाही? या संबंधित अधिकारी व ठेकेदार यांचे साटेलोटे आहे का, असा प्रश्न पालकवर्गाला पडला आहे. मंडणगड तालुक्यात धान्यसाठा आला नाही तर उसनवार पद्धत हा नवीन शब्द आला आहे. उसनवार पद्धत म्हणजे काय याचा अर्थ पालकवर्गाला समजावून सांगावा लागणार आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर प्रत्येक शाळेला पोषण आहाराचं धान्य, कडधान्य कसं पुरवलं जाईल याकडे लक्ष देऊन बालकं सदृढ व सशक्त कशी होतील याकडे लक्ष देणे गरजेचे आहे.